हॅलो नमस्कार. आजची डिश मी अतिशय सिंपल पद्धतीने घेऊन आलेली आहे. हा भात नाही आहे, वरई मँगो म्हणजे जे भगर असते ना, भगरमध्ये भगर मँगो आपण कसा करायचा, आपण राईस मँगो भात केलेला आहे, परंतु वरई मँगो आपण केलेला नाही. ही अतिशय सिंपल अशी डिश आहे. तुम्ही उपासाला सुद्धा करू शकता किंवा उपास जर नसला तर इतर वेळेससुद्धा तुम्ही करून खाऊ शकता. चला आता ही डिश कशी बनवायची पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. एक वाटी वरई घेतलेली आहे, कोणी त्याला भगरसुद्धा म्हणतात, आम्ही त्यांना भगरच म्हणतो. स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे. नंतर एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं, त्यात भगर आपल्याला शिजवायला ठेवायची आहे, जसं आपण भात करतो त्याप्रमाणे. इथे एकच बटाटा घेतलेला आहे आणि त्याचे बारीक असे तुकडे करायचे. चार मिरच्या आणि आंबा घ्यायचा. आंब्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हा आंबा काही जास्त आंबट नाही आहे, कोणताही आंबा तुम्ही वापरू शकता. आणि त्याला आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता इथे पूर्ण आंब्याचा वापर नाही करणार आहे मी, अर्धाच आंबा घेणार आहे. आता फोडणीसाठी आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तसं तुम्ही तेल टाकू शकता, पण मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तूप गरम झालं की लगेच आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं झालं की लगेच आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या आपल्याला तुपावर चांगल्या होऊ द्यायच्या आणि मिरच्या झाल्या की नंतर ल लगेच मग आपल्याला त्यामध्ये बटाटा टाकायचा आहे, जो आपण चिरला होता तो. आणि बटाटा आपल्याला तुपावरच होऊ द्यायचा आहे, पाणी न टाकता, किंवा तुम्ही झाकण ठेवून तो नरम करून घेऊ शकता. नंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि शिजवलेला भगर टाकायचा, मीठ टाकायचं चवीनुसार आणि नंतर आंब्याचा किस टाकायचा, जे आपण कैरी किसली होती त्याचा किस टाकायचा आणि चांगली वाफ येऊ द्यायची. इथे तुम्ही तिखटचा वापर करू शकता, पण तुम्ही तिखट काही इथे टाकलेलं नाही आहे. आपल्या आवडीनुसार आपण तिखटचा वापर करायचा आणि झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. बघा इतका सुंदर आणि छान होतो, नक्की तुम्ही करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला खूप सिंपल पद्धतीने सांगितली आहे आणि ही खायलासुद्धा खूप सुंदर लागते. आता मी तुम्हाला एक घास खाऊनच दाखवत आहे. हम्म, खूप सुंदर झालेली आहे. नक्की तुम्ही उपवासाला करा किंवा इतर वेळेससुद्धा करू शकता.
नेहमी आपण साबुदाणा खातो, पण साबुदाणा कसं नेहमी नेहमी खाणं काही चांगलं नाही. तर हे हलकं फुलकं असं हे भगरचं मी तुम्हाला ही रेसिपी करून दाखवली आहे. पण याच्यात फक्त मी आंबा टाकलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि ट्राय करा आणि कशी लागते मला कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.